नमस्कार मित्रांनो, मी मिलिंद जाधव TV10. मित्रांनो, महानगरपालिकेची 2026ची इलेक्शनचं जे काय फॉर्म देणं असतं, उमेदवार निवडणं असतं, AB form वगैरे, तर AB form हा शब्द तर आता फार फेमस झालेला आहे. त्यानंतर ते अर्ज, उमेदवाराचे अर्ज वैध होतात का नाही, का अवैध होतात वगैरे, ही सुद्धा प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. त्यानंतरची प्रक्रिया अशी आहे की माघार घेणं, तर ते सुद्धा आता पूर्ण झालेलं आहे. म्हणजे आता आपल्याला चित्र स्पष्ट झालेलं आहे की पुण्यामध्ये महानगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये कुठल्या पक्षाचे कोण कोण उमेदवार कुठल्या कुठल्या वॉर्डमध्ये आहेत वगैरे, हे सगळं अगदी क्लिअर झालेलं चित्र. आणि ते सगळे प्रचाराला सुद्धा लागलेले आहेत. आणि TV10नं सुद्धा त्यांचे पॉडकास्ट जितके सगळे जे काही चांगले उमेदवार असतील तर त्यांना आम्ही तुमच्यासमोर त्यांच्या मतासहित आणणार आहोत. तर मी आता हे माझं जे काय व्लॉगिंग म्हणा किंवा मी हे महानगरपालिका PMC 2026 इलेक्शनला सर्वप्रथम एक मी नाव दिलेलं आहे, PMC election 2026 एक सर्कस. तर मित्रांनो, ह्याला मी सर्कस यासाठी म्हणलेलं आहे की अक्षरशः तो उमेदवार असू द्यात किंवा ते नेते असू द्यात किंवा पक्षाचे सुद्धा, सगळ्या या प्रक्रियेमध्ये आपण मागच्या साधारणतः 15 दिवसामध्ये इतकी सर्कस पाहिलेली आहे की काही ठिकाणी तर अक्षरशः हसावं का रडावं अशी परिस्थिती आहे. विशेष करून AB form, जसं मी म्हणलं की AB form हा हे पक्ष उमेदवाराला देतो, मग त्यांना त्या उमेदवार त्या पक्षाच्या अंतर्गत तो ती निवडणूक लढवणार हे कळतं. तर अक्षरशः त्या AB फॉर्मचं त्यांनी कचरा करून टाकलेलं, काही ठिकाणी अगदी वाटप भरपूर केलेलं आहे. त्यानंतर काही पक्षामध्ये इतकं इन्कमिंग झालं की ते AB फॉर्मचे म्हणजे सोन्याहून त्याला जास्त भाव आले आणि पळवा पळवी काय, त्यानंतर एखाद्या नेता AB form घेऊन चालला, त्याच्या गाडीच्या मागं जाणं काय, त्याच्या फार्म हाऊसवर जाऊन तोडफोड करणं काय, अगदी काही जणांचे म्हणजे शिव्यागाळ मारहाणीपर्यंत सुद्धा आपल्याला वेळ आलेली आहे. आणि सगळ्यात म्हणजे आश्चर्यकारक गोष्ट म्हणजे तर एका उमेदवाराने दुसऱ्या उमेदवाराचा AB form खाल्ला, गिळला. याला सर्कस नाही तर काय म्हणणार मी सांगा, ह्याला हे सर्कस आहे. आणि तर ह्याच्या वेगवेगळे जे काही घटना घडत आहेत किंवा माझं त्याच्यावर काय मत आहे, लोकांचं काय मत आहे, हे सुद्धा मी तुमच्या पुढं आता आजपासनं ते साधारणतः 15-16 तारखेपर्यंत मी जवळजवळ जसं जमेल तसं रोज पोहोचवणार आहे. माझे सगळे एपिसोड हे शेवटपर्यंत नक्की बघा. आजचा हा एपिसोड मी तुम्हाला हे सांगण्यासाठी आहे की एक ज्याला काय म्हणतात की आयडियलिस्टिक म्हणजे लोकशाहीमधली इलेक्शन कशी असावी तर माझं असं मत आहे की समजा मी पुण्याचा विचार केला, pune शहराचा, तर pune शहर हे maharashtra मध्ये आहे आणि maharashtra हे भारतामध्ये आहे. तर लोकसभा भारतासाठी लोकसभा, त्यानंतर राज्यासाठी विधानसभा आणि पुण्यासाठी महानगरपालिका. तर ह्या इलेक्शन माझ्यासाठी फार महत्त्वाचे आहे. तर ह्याचे लोकशाहीच्या दृष्टिकोनातनं माझं असं मत आहे की इलेक्शन झाल्यानंतर ते असं असायला पाहिजे की तिथे इलेक्शन झाल्यानंतर सत्ताधारी एक घटक असेल, एक पक्ष असेल, त्या पक्षामध्ये आणखीन काही मित्रपक्षही असतील, तर आणि विरोधी पक्ष, सत्ताधारी पक्ष आणि विरोधी पक्ष. तर माझं पहिलं म्हणजे अशी इच्छा आहे आणि असं मत आहे की जे सत्ताधारी पक्ष आणि विरोधी पक्ष ह्याच्यामधले जे संख्या आहे, जे निवडून आलेली ती संख्या आहे, त्याच्यामध्ये फार मोठं अंतर नसावं. अगदी म्हणजे फार मोठी तफावत नसावी, म्हणजे अगदी 100 आणि एकदम इथं 5% 10% नाही. माझं असं मत आहे की सगळ्यात चांगली फिगर म्हणजे अशी आहे की 60-40, 60-40 ही सगळ्यात चांगली फिगर असेल की 60 जर सत्ताधारी पक्षामध्ये मतदान हे झालेले निवडून आलेले आहेत तर 40 हे विरोधी पक्षामध्ये असायला पाहिजे, जेणेकरून प्रत्येक जे काय नियम काढणार किंवा रेझोल्युशन असेल तर त्याच्यावर विरोधी पक्षामधनं सुद्धा थोडा तरी विरोध व्हायला पाहिजे आणि ते चर्चा व्हायला पाहिजे. असं नाही की एखादा आला आणि तो बहुमताने पास झाला, हे होता कामा नये. तर हे मला सगळ्यात पहिल्यांदा जे लोकशाहीच्या दृष्टीनं ही कंडिशन असायला पाहिजे. तर आणि दुसरी म्हणजे कंडिशन मी आता सांगतोय, जसं मी म्हटलं pune, maharashtra आणि भारत, तर म्हणजे शहर, त्यानंतर राज्य आणि देश, तर म्हणजे लोकसभा, विधानसभा आणि महानगरपालिका इलेक्शन. तर आता त्याचं एक कंडिशन कशी असायला पाहिजे असं मी म्हणतो की ह्या तिन्ही इलेक्शनची म्हणजे प्रत्येक शहरातल्या नागरिकांना एक चांगलं लोकशाही, पारदर्शक लोकशाहीची परिस्थिती असेल असं माझं म्हणणं आहे. तर त्याच्यामध्ये माझं असं म्हणणं आहे की लोकसभेला समजा A B C D E असे पक्ष आहेत, तर ए पक्ष लोकसभेला जर सत्ताधारी ह्याच्यामध्ये असला, घटक ह्याच्यामध्ये असला मेन, तर बी असायला पाहिजे, सी असायला पाहिजे, डी असायला, कुणी असेल, बी सी डी असेल वगैरे, पण ए नसायला पाहिजे. म्हणजे हे जरा बरं. आणि विरोधी पक्षामध्ये मग अर्थातच जर राष्ट्रीय पातळीवरती असतील तर मग ते सत्तेत नसतील तर विरोधी ह्याच्यामध्ये असतील, पक्षामध्ये असतील, <clears throat> विरोधी बाजूला असतील ते.
अशी कंडिशन पाहिजे. आणि त्याच्या खाली येतं मग की शहरातले जे स्वायत्त संस्थेचे जे इलेक्शन आहेत ते म्हणजे इथं महानगरपालिका पुण्यासाठी, तर तिथे मात्र परत एकदा मग ए असू शकतं, पण सगळ्यात चांगली कंडिशन काय माहिती आहे का, एही नाही, बीही नाही आणि सी आणि डी पैकी जर असेल, असं होत नाही शक्यतो, पण असं जर झालं तर ही सगळ्यात मी चांगली कंडिशन म्हणेल, कारण का सगळीकडनं जे नियम आहेत नागरिकांसाठी ते असे फिल्टर होऊन येणार आहेत. तर ह्या दोन कंडिशन असायला हवेत असं मी म्हणतो. आता maharashtraचं बघायला गेलं तर लोकसभेमध्ये म्हणजे देशपातळीवर भाजप आहे आणि त्यांचे मित्रपक्ष, राज्यात सुद्धा विधानसभेमध्ये ते भाजपच आहे आणि मोठ्या संख्येने आहेत ते maharashtraला. म्हणजे मी असं नेहमी म्हणतो, मी कुठल्याही पक्षाच्या बाजूने नाही आहे, कुठल्याही पक्षाच्या विरोधी नाही आहे, मी एक आयडियलिस्टिक कंडिशन सांगतोय आणि माझा जो अभ्यास आहे की मी लोकांना जे विचारले ते तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. तर maharashtraमध्ये सुद्धा भाजपची फार मोठ्या ह्याच्यामध्ये सत्ताधारी पक्ष आहे आणि ते वाईट गोष्ट अशी की तिथं विरोधी पक्ष नावाला सुद्धा नाही आहे, त्यांना तो अधिकारच मिळाला नाही. ही माझ्या दृष्टीनं खूप खेदजनक बाब आहे. असो. आणि त्यानंतर खाली आता पुण्यामध्ये आल्यानंतर पुण्यामध्ये माझं असं मत आहे की कमीत कमी पुण्यामध्ये तरी दुसरे पक्ष कुठले असेल, अगदी म्हणजे राज्यामध्ये जे सत्ताधारी पक्षाबरोबर मित्र पक्ष असतील ना, त्यातल्यापैकी कुणी जरी आला तरी एक गोष्ट चालेल, कुठं विरोधी कुठला तरी आला तरी चालेल. ह्यानं काय होतं माहिती आहे का, की जी काय व्यवस्था असेल आणि त्याच्यावर एक चेक राहतो. जर असं झालं की तिन्ही ठिकाणी सत्ता एकच पक्ष आहे, एकच पक्ष किंवा एकच पक्ष घटक आहे, मित्रपक्ष आहेत, तर मग ह्यांना जा विचारणारा कोणी राहणार नाही. आणि ही माझ्या दृष्टीने काय फार हेल्दी किंवा अगदी चांगली कंडिशन आहे असं मी मानत नाही. असो, तर आजचा माझा मुद्दा हाच होता की कसं असावं. त्यातले दोन कंडिशन तर आपल्या म्हणजे एक तर गेलेली आहे की देशामध्ये भाजप आहे, राज्यामध्ये भाजप आहे, पुण्यातही भाजप येण्याची चिन्ह दिसत आहेत. जे AB फॉर्मसाठी जी मारामारी झाली ती सगळी भाजपच्या बाबतीतच झाली. तर आजच्यासाठी एवढंच. आणि उद्या मी परत हे म्हणणार की भाजपबद्दल बोलणार आहे, भाजप पक्षाबद्दल बोलणार आहे. आणि तिन्ही ह्याचा तो आपण त्याचा एक त्याच्यावर चर्चा करूया की भाजप पक्ष कसा आहे आणि आत्ता तो कसा काय वागतोय किंवा काय झालंय, योग्य अयोग्य हे सगळं मी तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. हे सर्व एपिसोड, आजचा हा पहिला एपिसोड आहे PMC Election 2026 Ek Circus. तर सगळे एपिसोड बघा आणि आम्हाला नेहमीप्रमाणे आमच्या कॉमेंट बॉक्समध्ये खाली तुमची प्रतिक्रिया तुम्ही व्यक्त व्हा. तुम्ही सांगा की लोकशाही कशी असावी आणि त्याच्या पुढचं सुद्धा तुम्ही जे सांगाल ते पुढच्या वेळी सुधारून आम्ही पुढच्या व्लॉगमध्ये त्याचा उल्लेख करू.
मी मिलिंद जाधव आणि तुम्ही बघत आहात PMC Election 2026 एक सर्कस. मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.